क्या मैं कोशिश करूं? शायद अब जॉर्ज की बारी है। सही है जॉर्ज, अब काम करने की बारी तुम्हारी।
नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी वाळवणासाठी लागणारे आपल्याला वर्षभर टिकतील असे सांडगे बनवणार आहे. तर त्यासाठी आपण आता हे चणा डाळ घेतलेली आहे. वजनाच्या प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर ह्या 2 वाट्या घेणार आहे. ते हे एक वाटी आणि ही एक वाटी घेऊ. तर आता मूग डाळ पण घेणार आहे मी. तर हे मूग डाळ आहे बारीक अशी, तर ही पण आपण 2 वाटे घेणार आहे. उन्हाळी कामाची सुरुवात म्हणल्यानंतर सगळ्यात अगोदर जवळपास मार्च एप्रिल महिन्यामध्ये ते मे एंडिंगपर्यंत गृहिणी शक्यतो अगोदर सांडग्याने म्हणजेच वडा याच्याने सुरुवात करतात. तर आपण यावेळेस 2 डाळी घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी उडीद डाळ पण घेणार आहे मी. तर हे अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर 2-2 वाटी हे म्हणजे 1 किलो ती डाळ झाली दोन्ही मिळून आणि नंतर एकदम पाव किलोपेक्षा पण कमी उडीद डाळ आहे. तर ह्या पूर्ण 3 डाळीचीच मी करणार आहे. मागच्या वेळेस मी 4-5 डाळीचे सांडगे केले होते आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचे होते. हे मी जे सांडगे बनवणार आहे ते एकदम पारंपरिक पद्धतीनं आपली आजी आई वगैरे ज्या पद्धतीने बनवायच्या ना त्या पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी ह्या मी 3 डाळीचेच फक्त घेणार आहे. तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये, हवे तेवढे लागतील त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. कमी जास्त डाळ झाली, अधिक कोणती जास्त कमी तरी पण काही हरकत नाही. तर ह्या आपला आता डाळी थोडंसं आपण एखादा तासभर ह्याला ऊन दाखवणार आहे आणि मी भरडून आणते. तर याच्या अगोदर आपण भरडण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण वाळवणार आहेत ते वाळवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे धने पण टाकणार आहेत. थोडे धने टाकून आपण ते पण दळून आणू सोबतच. तर छान आपण एक तास भरून एकदम ऊन चांगलं कडकडीत दाखवून घेतलेलं आहे. तर चांगली आपली डाळ पण आता हे झाली, कडक झाली आहे, दाताखाली घेऊन बघायची. तर आता याच्यानंतर आपण हे धने घेतलेले आहेत, 2 चमचे धने घेतलेले आहेत, हे पण टाकू आपण आणि छान मिक्स करते आणि भरडून आणते. मग नंतर त्याच्या पुढची प्रोसेस मी नंतर दाखवते. अगोदर ह्याला जाडसर एकदम एकदम बारीक पण पीठ करायचं नाही आणि एकदम जाड पण ठेवायचं नाही. थोडंसं आपला जसा मोठा रवा असतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला याला भरडून आणायचं आहे. तर चला तर भरडून आणू आपण.
तर हे दळून आणलेलं आहे मी. बघा एकदम रवा एकदम असा आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त पीठ पण केलेलं नाही. थोडीफार ह्याच्यामध्ये डाळ पण राहिली पाहिजे, कारण आपण ज्यावेळेस हे पीठ भिजवणार आहे त्यावेळेस एक अर्धा तास आपण ह्याला भिजू देणार आहेत, म्हणजे जे ह्याच्यामध्ये डाळ आहे ती पण छान फुगली जाते. तर हे असं जाडं भरडं आपण हे भरडून आणलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकू. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यात कलरसाठी हळद टाकणार आहे. तर हळद टाकते थोडी, अर्धा चमचा हळद टाकते. याच्यानंतर तिखटासाठी आपल्याला एक चमचा भरून लाल तिखट टाकायचं आहे. आणि याच्यानंतर आपण महत्त्वाचं टाकायचं आहे हिंग टाकलेलं आहे, पाव चमच्यापेक्षा पण थोडंसं जास्त आहे. हिंगामुळे एकतर आपले सांडगे टिकून पण राहतात, जाळी वगैरे धरत नाही किंवा थोडेसे असे पांढरट पडतात ते पडत नाही, त्याच्यामुळे हिंग टाकायचंच आहे. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये हे लसूण आणि जिरे आहेत, 2 गड्डे लसणाचे आहेत आणि जिरे 1 चमचा भरून आहे. हे छान आपलं जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. आणि नंतर आपण कोथिंबीर टाकून घेऊ वरून, बारीक अशी चिरलेली. बारीक चिरायची कोथिंबीर म्हणजे सांडगे तोडायला अडथळा येत नाही. आणि आता हे छान आपण हाताने सगळे एकजीव मिक्स करून घेणार आहे. जे हे जिरे आणि लसूण आहे ना ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर मिक्स करून घेते. तर हे छान असं मिक्स करून घेतले हाताने चोळून चोळून आपण. आपण याच्यामध्ये धने पावडर टाकलेलं नाही, कारण धने टाकलेले आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपण भरडून आणत होतो त्यावेळेला मी 2 चमचे धने टाकले होते, त्याच्यामुळे आपण धने पावडर टाकलेलं नाही. फक्त जिरे कुटून टाकलेले आहेत, तिखट मीठ, हळद आणि हिंग. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून असं सरसरीत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. जास्त घट्ट पण भिजवायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, जे की आपल्याला जे डाळी आहेत त्या फुगण्यासाठी पण थोडंसं राहिलं पाहिजे पाणीमध्ये आणि जास्तही पातळ होता कामा नये, कारण जास्तही पातळ झालं तर परत सांडगे व्यवस्थित तुटत नाहीत आणि घट्ट झालं तर वेळ खूप लागतो. त्याच्यामुळं आपण सैलसर भिजवून घेऊ.
तर हे अशा प्रकारे आपण असं सरसरीत थोडंसं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर हे चांगला अर्धा ते पाऊण तास आपण छान भिजू देणार आहे. तर आपण याला झाकून ठेवायचे. थोडासा पाण्याचा हात आपल्याला वरून लावून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली ही वरची बाजू जी आहे ती ही होणार नाही, वाळल्यासारखे होणार नाही. त्याच्यामुळं सगळ्या बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे याला आणि झाकून ठेवू आपण आणि अर्ध्या तासाने टाकू. 10 मिनिट झालेला आहे. बघा पूर्ण पाणी एकदम शोषून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आपण परत हा गोळा बनवलेला परत असा मोडून घेतला आहे आणि नंतर अजून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे, जे की आपली जी डाळ आहे ती छान मुरली जाईल. आणि थोडंसं हे असंच ठेवायचं आहे. एक परत अजून 20 मिनिट जरा लवकर मुरते. हे लगेच घट्ट झालेलं आहे. आपण मागच्या वेळेस पण 5 मिश्र डाळीचे आपण सांडगे बनवलेले होते, त्याची पण लिंक मी टाकते आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. पण ते असे डाळी भिजवून केलेली होती आणि हे भरडून केलेले आहे, जे की आपले आजीच्या वगैरे ह्याच्यानुसार आपण पारंपरिक पद्धतीनं जे जुन्या पद्धतीने करत होते ना त्या पद्धतीने केलेली. त्याच्यामुळं थोडासा वेळ लागतो ह्याला भिजायला, एक अर्धा तास. आणि ती भिजलेली डाळ असते त्याच्यामुळं लगेचच आपण ते पाणी मळून घेतलं की झालं, लगेच तयार होतं. हे थोडंसं भिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे अर्धा तास ठेवायचं आहे. आता बघा मी एवढं पाणी टाकलेलं आहे तरी पण पाणी पूर्ण आता हे शोषून घेणार. मी तुम्हाला आणखी थोड्या वेळाने दाखवते. आपण झाकून ठेवू ह्याला. अर्धा तास झालेला आहे पूर्ण. बघा किती पाणी होतं आपल्या ह्याच्यामध्ये, तर पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये शोषून घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण आपण एकत्र करून घेऊ आणखी. तर आपण आता टाकायला घेऊ. हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला आता याचा बारीक असा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी घ्यायचं एक आणि पाण्याचा हात लावायचा आहे आपल्याला असा.
आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला छान एकदम एकदम मोठे पण नाही आणि एकदम बारीक पण नाही असे आपल्याला sandga तोडायचा आहे. प्लॅस्टिकवर टाकल्यानंतर सुकत नाही आणि ताटामध्ये जर टाकलं तर चिटकतं, म्हणून त्याला आपल्याला तेल लावावं लागतं. आणि तेल लावल्यानंतर सांडग्याचा जरा कुबट वास आल्यासारखा येतो, म्हणून आपण हे अशी जी साडी आहे आपली आहेरी वगैरे साड्या येतात ना, त्या साडीवर टाकून देते. म्हणजे एकतर खालून हवा पण लागते, लवकर सुकते पण, आणि सुती कापडावर टाकल्यानंतर त्याचे जे थोडेसे दोरे चिटकले जातात ते चिटकत नाहीत. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण आता सांडगे तोडून घेऊ. काय असा जास्त वेळ लागत नाही, पटपट होतात. हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण sandga टाकून घेतलेला आहे. तर आता याला छान कडक उन्हामध्ये आपल्याला 2 ते 3 दिवस छान वाळवून घ्यायचा आहे. मग नंतर आपला sandga खाण्यासाठी तयार होईल. हे अशा पद्धतीने आपले एकदम छान असे मस्त सांडगेचं वाळवण आपलं तयार झाले. कंप्लीट मी 3 दिवस याला कडक उन्हामध्ये एकदम छान वाळवलेले आहेत. तर भाजीसाठी आता हे तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही सांडग्याची वाळवणाची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.